तर मित्रांनो, आज आहे घोडेमुखची जत्रा. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gawade तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे घोडेमुखची जत्रा. तर आता आपण चाललो आहे सावंतवाडीला. सावंतवाडीतून मातोंड इथे तिथे जवळपास आहे. आपल्याला काही लोकेशन माहीत नाही, तरी गुगल मॅपच्या आधारे जाऊ आपण. तर आज बघू आपण घोडेमुखची जत्रा कशी असते. एकतर खासियत आहे ती कोंब्यांची जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे. बरेच कोंबे तिथे कापले जाणार आहेत आज. तर बघू आपण आज घोडेमुखची जत्रा कशी असते ती. तर चला भेटू जत्रेला. तर मित्रांनो, आता मी आहे आंबोलीला. अजून आपल्याला बरंच लांब जायचं आहे, घाट पूर्ण पार करायचा आहे आणि सावंतवाडी, सावंतवाडीतून मग मॅप लावून आपण घोडेमुखला जाऊ आणि बघू आज कशी जत्रा असते ती. अजून आपण काय पहिल्यांदाच आहे आपली, तर बघू कोंबड्यांची जत्रा कशी असते ती. तर चला भेटाय डायरेक्ट जत्रे. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे सावंतवाडीमध्ये. इकडे राजवाड आहे आणि हे आपलं मोती लेक. तर इथून आपल्याला नाही म्हटलं तरी तेरा किलोमीटर दाखवते घोडेमुख मंदिर. तर बघू किती वेळ लागतोय. तेवीस मिनटं आहेत, तरी अर्धा तास लागेल इथे इथून आपल्याला जायला. तर निघू आता. गर्दी बघा, गर्दी पुढे गाड्यांची जाम गर्दी आहे. गर्दी म्हणजे आता गाडी लावून गावता काय जाणार कोण. पोचलो, जाम गर्दी. इकडून दुकानात सुरू आली. केळी, नारळ आणि कोंबे आहेत. नऊशे जोडी.
चारशे ते तीनशे आणि थोड्या वेळाने अडीचशे.
आपणा काय हे होतो केळी आणि नारळ द्या. नारळ मोठे ना.
नाही हो, नालच त्याचे झाले.
तर मित्रांनो, घोडेमुख देवाचे जे चाळे असतात त्यांना कोंबे कापले जातात आणि घोडेमुख देवाला केळी आणि नारळ नेला जातो. किती किती
सत्तर झाले.
हा खूपच लांब आहे मरे.
आम्ही तीनशेचे जेसीबी लावून चांगली आहे त्यांच्याने बहुतेक अशी बातमी लागली आहे.
<laughs> पुढच्या वर्षी येत तर.
तर पुढच्या वर्षी दर वर्षात तसाच असता, नाही तर मजा काय. तुम्ही डायरेक्ट गाडी घेऊन वर्ष येत अशात ही मजा का घेतल्या डोंगर चढायचो.
तर मित्रांनो, मंदिराकडे जायला दोन वाट्या आहोत, पण मी इलय जंगलातल्या वाटेतून. माका माहीत नव्हता की दुसरी पण वाटा. तर माणसांबरोबर डायरेक्ट मी गर्दीत घुसलोय आणि जंगलासून इलय. खूप उंच डोंगर हा आणि डोंगरावर मंदिर हा. तर खूप चलान चलान जाऊचा. तर चला या लवकर लवकर. खूप उंच.
काका योग्य
दोन करायचे.
अरे असं दाखवलं
याला बहीण
काय करतो?
<laughs> कोंबो दिसा गो
दिसा गो तोय दिसा गो.
तो दिसा गो. या अलाउड नाही मग रक्त दाखव ना, कापणं अलाउड नाही.
हा, नको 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 दाखवता नको.
हो काय दिसला मग तुम्ही.
फोड फोड फोडू सांग.
तर मित्रांनो आता चाललंय मी घराक. तर कोंबडी अजून पण कापतात, प्रत्येक ठिकाणी कोंबडी कापूक सुरू केल्यानी या, म्हणजे ठिका ठिकाण्यावर माणसं असत आणि ती नुसती कोंबडी कपा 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 कापतात. तर ही असा भाविकांची एवढी गर्दी नाही म्हटलं ते दहा वीस हजारच्या वर असतले प्रत्येक ठिकाणी. ही एका साईडची हत, अजून दुसऱ्या साईडक पण रोड हा. तर अशी होती ही कोंब्यांची जत्रा. तर आता आपण आपल्या आवडीचा खाजा आणि बुंदीचे लाडू घेऊया आणि घराक जाऊया. तोपर्यंत तुम्ही इल्या तर कमेंट करून नक्की सांगा की इल्ल्या का नाही कोंबड्यांच्या जत्रेक, आणि व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्कीच करा.
हॅलो, हो घोडे मुका नेटवर्क नाही, इले का फोन कर. हॅलो.